हो आहे ग, दार लावून देते. किती झाले? साडे अकरा वाजले बाई, झोपायचा टाइम झाला. नवरा बी काही घरी येईना, काय झालं काय माहित. आज म्हणे पैसे घेऊन येतो घरी, पैसे तिकडंच आणि बाबा तिकडंच. हे का ना, सासू आजारी पडली, तिचा फोन येऊन आला पैसे पाठवून. मी काही कामाला आहे का पैसे द्यायला यांना? नवरा कामाला आहे तर तो येत नाही घरी. पण मग नका का घरी येत नाही, पैसे तर पाठवायचे ना. इथं मला रूम भाडं द्यायचंय. तो तो जरा घरी आला तर ऐकतच नाही. तर त्याला सांगेल मी चार दिवस आम्ही गावाला जायला म्हणून, ते काही येणार नाही. पण माझ्या नवऱ्याचं काम नाही का पैसे पाठायचं? मंदीकडे गेले दुपारा, तिला म्हटलं पैसे दे दोन एक हजार, तर ते बी देईना. माझ्याकडे असले का घेऊन जाते. आपल्याला गरज असली कोणी देत नाही बाई, काही खरं नाही. सकाळी माझ्या नवऱ्याला फोन करते, मीच येते म्हणून तिकडे, तू काही पैसे पाठवत नाही ना, मीच येतो तुझ्याकडे, तिकडे रूम पाय म्हणून. असे करते लोक, काही खरे का? तर एक शेवटचा फोन लावून पाहते, पैसे पाठवतात काय म्हणून. हॅलो, काय हो, कामावर आहे का? नाही ते पैसे कोण नाही पाठवले आज? अहो तो रूम मालक येईन, पैसे मागत तो तो जात नाही मग आल्यावर. काल ते शेजारणीचा कार्यक्रम केला त्यांनी, माहिती का? हा, तिचं रूम भाडं थकलो चार महिन्याच. नाही नाही, आपल्या घरी कसं काय येईन तो? मी सांगेल त्याला मानावर पैसे पाठवणार आहे म्हणून. हा हा चालेल, सकाळी का? बरं बरं, हा मी कटीत त्याला बरोबर. चालेल, ठेवू का मग? हम्म. म्हणलं सकाळी पैसे पाठवतो, मग काय चार दिवस म्हणून तेच म्हणून राहिला सकाळी पैसे पाठवतो. घेता दारू पिऊन काम करीत नाही काही नाही, मग हे असे हाल होते बायाचे. दारुड्याच काही खरं आहे का? त्यांचं काय परपंच राहतो का?
काय फोन उचलीत नाही, काही नाही, नवरा उचलीत नाही, ती उचलीत नाही. अरे दोन तीन महिन्यापासून थर्ड द्यायचं काम चालू आहे. आज आहे ना कस काय पैसे देत नाही पाहतो, वसूलच करतो मी. काय कोणी घरात? काय कोणी घरात?
कोण आलं कोण बाई एवढं? कोण आहे?
मी आहे मालक.
मालक?
हम्म.
बाई, एवढ्या रात्री काल आलं बाई आता हो. अं, घरी कोण नाही मालक?
उघडा तुम्ही, तुमच्यासोबत बोलायचं आहे.
बोला ना. अ, मध्ये ना ते
तुम्ही उघडा.
काय काम येतो बोला ना.
उघडा तुम्ही, घर माझं आहे.
अहो, मालक घरी कोण नाही ना.
घरी कोण नाही म्हणजे कधी राहते?
ते का
तुम्ही दोन महिन्यापासून ते सांगू राहिले, आज घरी नाही, उद्या या, परवा या, सकाळी या, दुपारी या, संध्याकाळी या.
अ, नाहीच आहे कोणी. बरं बोला काय
काय म्हणजे काय जेवायला आलो मी.
काय आता एवढ्या रात्री काय? अहो जेवायला मलाच काय, मी शिळा भात खाल्ला दोन घास आणि तेच. अ,
जेवायला मला काय घरी भाकरी नाही का? पैसे,
पैसे?
रूम भाडं तीन महिने झाले त्याचं रूम भाडं नाही.
अहो मला काय सांगू, मला माहिती का मी आजारी आहे, दवाखान्यात जायला पैसे नाही. एवढी सर्दी आणि ते झालं, पण मग आवाज आणि ते कसं झाला.
तो तुमचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही नवऱ्याला फोन लावा किंवा नका लावू हे विचारायला नाही आलो मी.
हम्म, हम्म.
मला पैसे पाहिजे आज.
मला काय आज तर नाही होणार, कारण माझा नवरा ना पंधरा दिवस
मी ऐकून घेणार नाही.
पंधरा दिवसासाठी तो गाडीवर जायले, जेव्हा तो वापस येईल.
बरं तुम्ही तुम्ही सांगा किती वेळ दिवसापासून थकेले?
तीन महिने झाले.
हं, माझी काय चुकी त्याच्यात?
तुमची नाही काही चूक, तुम्ही कसं सहकार्य केलं आम्हाला, पण माझ्या नवऱ्याला काम नव्हतं, तो आजारी होता.
हं. पहिल्या महिन्यात सांगितलं ठीक आहे, अडचणी नसन, पेमेंट झालं, काही अडचण राहते.
हा. हम्म.
दुसरा महिना झाला, लोकांची देणं घेणं असं. आता तिसऱ्या महिन्यात काय कारण ऐकू मी?
मला जाऊ द्या आता एवढं वेळेस. आता तुम्हाला एवढं तुमच्या नऊ खोल्या भाड्यानं आणि एका खोलीत काय होणार आहे?
नाही, चौथ्या महिन्यात मी माझ्या पद्धतीने वसूल करतो आणि फेडून घेतो मी. हा माझा नियम आहे.
हा काय म्हणले?
नव्वद दिवस तुमचे आणि तिथून पुढं माझे.
हा. अहो, पेडून घेतो म्हणजे काय, जर नवरा घरी नाही मग आता मग कसं काय?
चला वा मध्ये
अहो याच काय मालक हे ना करू हं?
मध्ये वा.
म्हणजे
परत आहे ना रस्त्यात गल्लीत
ओ मालक, अहो असं नका करू ना.
गल्लीत पंचनामा होतो.
अहो पैसे देणार आहे ना आम्ही.
पैसे तुम्ही देणार आहे तीन महिन्यापासून ऐकू राहिलो.
आता मग ना नवरा घरी नाही.
नवरा घरी नाही म्हणूनच आज आलो. मग आज मी ना पैसेच वसूल करणार.
अहो मालक सोडा बरं तुम्ही. अहो असं कुठे पैसे वसूल होते का?
मग कसे होते?
मालक काय का सोडा.
माझ्याकडे हीच पद्धती मग.
अहो मानावर येणार सकाळी, तो म्हणे मी सकाळी नऊ वाजेपर्यंत पैसे टाकीतो.
मला माहित नाही, मग पैसे दे.
सकाळी भेटेल ना मग.
सकाळी नाही, आता पैसे दिले तर मी पैसे घेऊन घरी जाणार, नाही तर मग तुम्हाला मी इथं कार्यक्रम राबवूनच जाणार.
कार्यक्रम राबून?
हा.
अहो, मला का असं कुठं करता, मानावर घरी नाही हो थोडं एवढं बी नका नाही करू.
बरं ऐका तुम्ही, मग एवढे जे जेवणी आहेत मग काय कामाचे आहे मग?
काय हे असं कसं काय कराल तुम्ही म्हणजे?
काय कामाचे आहे मग? हं?
हा
मग माझ्या तरी कामात येऊ द्या ना.
अहो नाही तसं नाही, म्हणजे आता तुमचं रूम भाडं किती थकलं?
मग
दोन हजारानं
ऐका तुम्ही, शांततेत ऐका. थकू द्या, तीन महिने नाही सहा महिने थकू द्या, पण त्याच्या बदल्यात फेडून देत असले ना तर मग काही अडचण नाही मला.
खेळून देत असले म्हणजे कसे?
असं थकलं की मी कार्यक्रम राबवत जाईन तुमचं.
हा
हा, नवरा घरी नसला का मी येईन आणि कार्यक्रम राबीन, चालन का?
आपण मग असं ते नाही ना, असं मनावर देणार आहे पैसे.
दे मग.
सकाळी देणार नऊ वाजता.
मला माहित नाही, मी आजची रात्र फेडून घेणार म्हणजे घेणार. ते उद्या पैसे दिले तिथून पुढं बंद होणार. आणि नाही तर सकाळी मी जी येईल तर माझी गाडी पाठवून माणसं सामान आणि तुम्ही.
अहो मालक असं ना करू, कुठं मी रस्त्यावर कुठं जाणार तुम्ही सांगा बरं.
नाही नाही सरकार पैसे पाहिजे मला आता.
अहो अहो, माणसं घरी नाही, तुम्ही जर असं मा पसारा बाहेर काढत मी रस्त्यावर कुठं राहणार आहे?
मी जाणारच नाही आज.
मालक ऐका ना मालक. हा तुम्ही जे म्हणशाल ते करीन मी, पण मा पसारा बाहेर नका काढू. तुम्ही जसं म्हणशाल तसं ऐका.
मग मग तीन महिन्यापासून त्याच ऐकू राहिलो ना मी.
अहो मालक काय करता आता मग?
पाय दाबू नका, तुमच्यासारख्या बाहेर शोभत नाही.
मी सेवा करतो तुमची पाच दहा मिनिट.
सेवा नाही, मला जर तुम्ही मेवा दिला ना तरी चालेल.
म्हणजे
तुम्हाला काय अडचण आहे?
अहो अडचण नाही पण.
फक्त रात्रभर झोपून द्या ना.
हा
रात्रभर
आणि मग भाडं
भाडं माफ करतो ना हो, तुम्हाला मराठीत कळत नाही का?
सहा महिन्याचं, तीन महिन्याचं,
तीन महिने काय, अजून तीन महिने ॲडव्हान्स.
मग तीन महिने तुम्ही इकडे येणार पण नाही
नाही, परत तीन महिने येईल ना.
वसुली करायला.
हा, तुम्ही जर रेग्युलर दिला ना मी कसं काय येईल?
हा मालक पण तुम्ही इकडे तिकडे.
ऐका, तुमचे पण पैसे वाच,
हा
माझी वसूल होईल, माझं काम होईल, तुमचं काम होईल. हं? काय म्हणता मग?
हं?
करायचं का कार्यक्रम?
काय आता मला विचार तर करू द्या थोडा. मानावर काय म्हणून त्याला जर माहीत झालं तर रूम मालकाने असं केलं.
आता तो कुठे आहे?
आता नाही पण उद्या या परवा येईल ना.
मग त्याला तुम्ही सांगा का का मला काल फेडून गेले?
नाही नाही असं कसं कसं सांगू.
ते पैसे देत नाही ना, मग त्रास कोणाला होतो?
हां मला.
मग ते आपल्या जोगात राहील ना. मला पण घरी विचारायचे ना पैशाचं, तर मी सांगा जाऊ द्या, गरीब माणसं आहे असं तसं करीन माझ्या हिशोबाने.
हा गरीब माणसं.
आणि तुम्ही तुम्हाला नवऱ्याला सांभाळायचं, मी माझ्या घरच्याला सांभाळ.
चला.
थकलं म्हणजे मी येणार.
हा का?
हां, मग तुम्ही नाही थकिले तर मी घाली. आणि हे शेजारचे दोन रूमवाले पाहिलं ना, त्यांचे दहा दहा महिन्याचे होते, घेतले फेडून.
हम्म हम्म.
आज टेन्शन नाही त्यांना परत दहा महिने.
दहा महिन्याचं?
मग
हा मग मी पण देईन ना फेडून तुम्हाला मग.
आणि त्यांच्यापेक्षा तुम्ही तर लय भारी आहे.
हां
हा, त्याच्यामुळे तुम्हाला डायरेक्ट सहा महिने माफ.
चालेल, मग सहा महिने इकडे यायचंच नाही तुम्ही.
हं?
आम्ही काय खातो का पितो.
नाही, मी असं या जाईन ना, आता तुमच्या जवळ झोपलं म्हणजे थोडी माणसाला अपेक्षा राहते ना हो. असं चहा पाण्याला या जाईन वरच्यावर दिवसा.
चहा पाण्याला ना.
हा, नवरा असल्यावर काय लिहिन मी मग, जमन का?
हां हां हा
ते विचार करायचा द्या, नाही तर मग मागं विचार करू.
नाही नाही काय विचार करायचा,
नसेल तर मग फोन लावून पैसे मागून घे.
पैसेच नाही ना मला, काय सांगू, नवऱ्याला काम नाही.
मी तुम्हाला चांगली ऑफर दिली, पहा काय करायचं.
चालेल ना, घ्या फेडून पैसे तुमचे.
चल चला.
हं. काय करेल तुम्ही?
कपडे काढत मग.
कपडे काढून? हो मालक, अहो तुम्ही दहा पाच मिनिटच थांबून लगेच जा ना.
नाही नाही, मग कस काय परवडत?
म्हणजे
आता नवरा घरी नाही म्हणलं, मला रात्रभर झोपू द्या ना.
रात्रभर?
हा, कपडे काढून नाही तर मग कसं करायचं? आता मी सकाळी जाणार आहे, त्याच्यामुळे मला
आपण सकाळी जर कोणी पाहिलं तुम्ही माझ्या रूम मधून निघले तर लय प्रचार होईल.
नाही, काही नाही पाहत कोणी.
रू रूम मालक बकुळाच्या घरात होता पण रातभर.
साऱ्याला माहिती आहे, पैसे पैसे थकले म्हणजे फेडूनच घेतले असे ताकद आहे त्यांची विचारायचं तुम्हाला.
मालक कसा आहे?
हं?
हम्म.
मग पाय नका दाबू, मला हे आवडतच नाही. मला तुमच्यासारखी बाई आवडणार हे असे पाय दाबायचं काम नाही याचं.
मग
हं? हे असं जास्त आवडत मला, रोमांस जास्त आवडत मला.
हा, रोमांस करायचा आहे तुम्हाला?
मग रात्रभर फुल रोमांस करू आपण.
तुमचं हे धंदा आहे का मालक?
म्हणजे माय धंदे नका विचारू, पैशाची मी पर्याय दिला नसल मी चाललो.
अहो नाही म्हणजे नाही नाही, जाऊ द्या मालक, जाऊ द्या, पैसे नाही हो मालक, म्हणून तेवढे आहे.
मग मी रोमांस करू नाही तर कार्यक्रम राबू.
नाही, तुम्ही जे म्हणश तुम्ही जे म्हणशाल ते होईल.
हं?
घ्या तुमचे पैसे फेडून.
आणि अजिबात इकडं तिकडं सांगायचं नाही, साऱ्याला माहितीच आहे.
नाही.
झोपा ना.
झोपा मालक तुम्ही.
हं. या ना, या जाऊ.
हे काय आले ना मालक, असं काय करता तुम्ही?
हं.
ओ मालक, कुठं घुसून राहिले एवढे?
घ्या. हं.
ऐक मालक, आवरा आणि लवकर जा बरं का.
द्या ना, रात्रभर मी आता नाही सोडेल, रात्रभर आता.
हं? रात्रभर आहे?
मग हं.
असं काय करू राहिले मालक तुम्ही? हं? अहो मालक,
लय भारी होतो मी.
मालक.
वा, माहिती एका भाडे करू अशी नाही.
हं?
हा ना, एका भाडे करू अशी नाही.
नाही मग तुम्ही आता भाडे मागणार नाही ना?
नाही नाही, सहा महिने सुट.
ऐक आ मालक, सोडा ना. ओ मालक, मालक आवाज येईल ना बाहेर तिकडं कुठे कुठे ऐका ना मालक, सोडा ना. आ आई बापरे, ऐक अरे भाऊ, अयो अ मालक सोडा, ओ बाजूला तिकडे सारखा.
उठा.
रात्रभर.
आ?
रात्रभर.
झालं ना आता.
सांगितलं ना रात्रभर.
काय?
रात्रभर.
अहो मालक, आता नाही, आता सोडा.
नाही नाही, एवढं नाही, रात्रभर.
हं?
रात्रभर.
मालक ऐका हो आता.
नाही नाही, रात्रभर. हं.
मालक, असं काय होईल?
सारखा इकडं.
हं?
हं.
हो मालक, सोडा.
हं. या.
हे पैसे.